36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गेल्या काही महिन्यांआधी विधानसभा पार पडल्या. या विधानसभेमध्ये अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार गजानन लवटे यांनी ग्रामसेवकाला आपल्या कार्यालयामध्ये बोलावून बेदम मारहाण केली आहे. घरकुल संबंधित खात्यावर पैसे न आल्यामुळे घरकुल लाभार्थ्यांनी आमदारांची भेट घेतली. आमदारांनी ग्रामसेवकाला आपल्या कार्यालयामध्ये बोलावलं. ग्रामसेवकाचे काही ऐकून न घेता ग्रामसेवकाला जबर मारहाण करण्यात आली. मारहाणीमुळे शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हसनापूर येथील ग्रामसेवक मोहोळ घरकुलविषयी सांगत असताना मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्या डोळ्याला मोठी इजा झाली असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा निषेध म्हणून ग्रामपंचायत संघटनेनं आज अंजनगाव पंचायत समितीसमोर निषेध कामबंद आंदोलन केलं आहे. आमदार लवटे यांनी केलेल्या कृत्याचा निषेध करण्यात आलाय. घडलेला प्रकार आमदारांना विचारला असता असा प्रकार घडलाच नाही असं आमदारांनी सांगितलंय. ग्रामसेवक FIR दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले असता राजकीय दबाव आल्यामुळे FIR दाखल करू शकले नाही. यानंतर ग्रामसेवकावर झालेला अन्याय आम्ही खपवून घेणार नाही असं तालुक्यातील ग्रामसेवकांनी सांगितलंय.
आमचे श्री संघटनेचे श्री मोहोळ साहेब यांना आमदार साहेबांनी दिनांक 3/2/2025 रोजी स्वतःच्या कार्यालयात बोलावून चुकीच्या माहिती घेतली घरकुलाची. त्या चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांना मारहाण केली. त्याच्यामुळं आज आम्ही सर्व ग्रामसेवक लोक त्या प्रकरणाचा निषेध करतो आहे. म्हणून आज आम्ही काळ्या फिती लावून काम बंद आंदोलन केलेलं आहे आणि त्याचा जाहीर निषेध करतो.
यापुढे अशी घटना
यापुढे अशी घटना घडणार नाही.
आंदोलनाचा प्रयत्न
जर अशी घटना घडली तर मोठं आंदोलन करण्यात येईल राज्यस्तरावरचं, जिल्हास्तरावरचं.
आंदोलन.
आजच्या तारखेत आम्ही एवढंच बोलू इच्छितो की आज आम्ही काम बंद आंदोलन केलं.
दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी आमच्या ग्रामपंचायत अधिकारी श्री सुनील मोहोळ यांना बोलावून आणि चुकीच्या माहितीच्या आधारे लाभार्थ्याकडून चुकीची माहिती घेऊन त्यांना विचारणा केली व त्यांनी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी माहिती जाणून न घेता आमचे जे सुनील मोहोळ आहेत ग्रामपंचायत अधिकारी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यांच्या डोळ्याला इजा झाली. त्यांच्या डोळ्यामध्ये एक इजा आहे आणि सुजन पण सुद्धा आहे. आम्ही काल तिथं पाहायला गेलो होतो
FIR का दाखल केली नाही आपण?
आणि FIRसाठी आम्ही प्रयत्न केले, परंतु त्यांनी थोडीशी त्यांच्यावर कार्यवाही करण्यासाठी काहीतरी दबाव आणला असं त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी आम्हाला माहिती दिली. तर अशा पद्धतीने असं यापुढे होणार नाही, कोण्याही आमच्या ग्रामपंचायत सवरगावावर असा अन्याय होणार नाही. जर झाल्यास तर आम्ही याच्यापुढे वेगळी भूमिका घेऊ आणि आंदोलन करू आणि कामबंद आंदोलन हे पूर्ण राज्यामध्ये याचा निषेध करू.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.